नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषी आणि आपलं स्वागत आहे Rushi The Farmer या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण उभे आहे आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये. जी लांबडी मिरची तुम्हाला माहीतच आहे, आज बाजारामध्ये साधारणतः 70 रुपये प्रति किलो या भावाने जात आहे. रेट हा मिरचीचा खूपच भडकला आहे आणि चांगल्या प्रकारचा आपल्याला नफाही यातून या प्लॉटमधून आपल्याला मिरचीच्या मिळत आहे. तर मिरचीच्या प्लॉटचं आपण नियोजन सुरुवातीपासून शेवटपर्यंत कशा पद्धतीने केलं ही पूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली मिरची अतिशय व्यवस्थितरित्या सेटिंग वगैरे झाली आहे. उन्हाळ्यात बरेच शेतकरी मित्र म्हणत असतात की आम्हाला सेटिंगचा खूप त्रास होतो, तर सेटिंग सुद्धा अतिशय छान कशा पद्धतीने करायचं ही पूर्ण सखोल माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये दिली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मिरची शेतीमध्ये सगळ्यात महत्वाचं असतं की जमीन कशा पद्धतीची पाहिजे. तर असं काही नाही मित्रांनो, मिरची शेती करायची असेल तर कोणतीही जमीन ठीक आहे, जिथे की पाण्याचा निचरा व्यवस्थितरित्या होत असतो अशी कोणतीही जमीन आपल्याला मिरचीसाठी आपण निवडलं तरी चालेल, काही अडचण नाही. तुम्ही जर इथं बघितलं तर आपली जी पूर्ण प्रकारे तांबडी प्रकारची माती आपण या मिरची शेतीसाठी निवडलेली आहे, जेणेकरून पाण्याचा निचरा हा व्यवस्थितरित्या आपल्या प्लॉटमध्ये होईल. तर आपण सुरुवातीपासून नियोजन कसं केलं तर ह्या रानाची आपण खोल नांगरट करून घेतली. नांगरट करून घेतल्यानंतर यामध्ये 4 ट्रेलर जे शेणखत असतं ते शेणखत नांगरटीमध्ये आपण पूर्णपणे विस्कटून घेतलेलं आहे. आणि ते विस्कटून घेतल्यानंतर मित्रांनो आपण प्लॉटमध्ये रोटावेटर चालवून घेतलेला आहे पूर्णपणे. आणि रोटावेटर चालवल्यानंतर मित्रांनो आपण जे तुम्ही बघू शकता हे दोन्ही प्लॉट मधलं अंतर जे आहे ते 5 फूट आपण ठेवलेलं आहे. 5 फूट कशासाठी तर मित्रांनो, तर काय मित्र म्हणतात की 4.5 फूट अंतर ठेवलं पाहिजे, पण त्या कमी जागा ठेवल्यामुळे मित्रांनो आपल्याला चालण्यासाठी किंवा स्प्रे घेण्यासाठी त्रास होत असतो. त्यामुळे जे 5 फूट जे अंतर आहे ते योग्य आहे. आणि दोन्ही रोपातलं जे अंतर आहे मित्रांनो ते आपण 1.25 फूट असं जिगजॅग असं ठेवलेलं आहे. तर 1.25 फूट इकडं आणि मध्ये आपण जी ड्रीप हातरली आहे असं 1.25 फूट असं जिगजॅग असं या प्रकारचं आपण अंतर या प्लॉटमध्ये आपण ठेवलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण यामध्ये व्हरायटी कोणती निवडली, तर आमच्या इथे लोकलला जी 5531 मिरचीची व्हरायटी आहे, ज्याची की लांबी अतिशय चांगल्या प्रकारे येते आणि त्याचं उत्पादन ही भरघोस येतं. त्यामुळे जी 5531 व्हरायटी आहे ती 5531 मिरचीची आपण इथे लागण केली. आणि मित्रांनो, लागण केल्यानंतर आपण याला ती 4 आळवणे घेतलेले आहेत. ते 2 दिवसाच्या अंतरानंतर अशा 4 आळवण्याचं शेड्यूल आपण ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि त्या आळवणी घेत असताना आपण सुरुवातीला जसा स्टार्टर ग्रेड दिला, जसं की 19-19 ह्युमिक ऍसिड, आणि सुरुवातीला जसं जसं प्लॉटची आपल्या ग्रोथ होईल तसं आपण यामध्ये 13-40-13, त्याचबरोबर 12-61 फुटवांचं संख्यांचं नियोजन करण्यासाठी या पद्धतीनं नियोजन ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे आणि आपला प्लॉट जो आहे आता दीड महिन्याचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता अशा कशा प्रकारचं लहान लहान असं छोटं छोटंसं सेटिंग आपल्या प्लॉटमध्ये जबरदस्त अशा रीतीने झालेलं आहे. आणि लवकरच या प्लॉटमध्ये आपण तोडा आपण घेणार आहे आणि रेट ही चांगला आहे मित्रांनो. तर हे पूर्ण असा 1 एकराचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि एका एकरामध्ये साधारणतः आपलं टार्गेट 10 टन मिरची काढण्याचं आहे मित्रांनो. आणि साधारणतः आपल्याला आता 70 ते 80 रुपये रेंजच्या प्रमाणे रेट चालला आहे. तर आपल्याला साधारणतः 7 ते 8 लाख रुपये इझिली ह्या प्लॉटमध्ये आपण मिळवू असं एक आपलं टार्गेट आहे. तर बघूया मित्रांनो कसं परत आणि मार्केटची परिस्थिती काय राहते यावर पूर्णरित्या डिपेंड आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो की मिरची प्लॉटमध्ये रोग कोणते येतात, तर यामध्ये सगळ्यात मोठा मित्रांनो चिरडा मुरडा रोग म्हणतो आपण. जसं की जे पानं आहेत पूर्णपणे अशी त्याची टोपणं होतात किंवा अशी मुरडतात, तर ते कशामुळे होतं मित्रांनो, तर जे टेम्परेचर वाढतं, टेम्परेचरमध्ये इनबॅलन्स होतो, त्यामुळे ह्या प्लॉटमध्ये आपलं तसं होतं. त्याचप्रमाणे जे आपलं प्लॉटमध्ये थ्रिप्स जर अटॅक जर वाढला असला आणि आपला प्लॉट व्हायरसवर चालला असला तर तरीही तसं होतं. तर अशामध्ये मित्रांनो आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या प्लॉटमध्ये जो काळा थ्रिप्स, आता या येणाऱ्या काही वर्षामध्ये जो काळा थ्रिप्स आहे याचं प्रमाण आपल्या प्लॉटमध्ये वाढत आहे. जी मिरचीयुक्त मिरची सारखी पिकं आहेत, जसे की लांबडी मिरची, शिमला मिरची, इंडस, प्रोफेसर या अशा प्रकारच्या मिरचीयुक्त प्लॉटमध्ये जे काळ्या थ्रिप्सचं प्रमाण जे खूप वाढत आहे, तर काळ्या थ्रिप्सचं नियोजन करणं पण आपल्याला प्लॉटमध्ये खूप गरजेचं आहे. तर काळ्या थ्रिप्सचं नियोजन करण्यासाठी मार्केटमध्ये आता चांगल्या प्रकारे आधुनिकरित्या औषध आलं आहे. जसं की मी तुम्हाला 1-2 औषध सांगू शकतो, जसं की सिलोमोडिस जे एक औषध चांगल्या प्रकारे काळ्या थ्रिप्सवर काम करतं, आणि त्याचबरोबर एक्सपोनस एक औषध आहे, तेही तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये फवारला असता चांगल्या प्रकारे तुम्हाला जे काळ्या थ्रिप्सचं नियोजन मिळून जाईल मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं यामध्ये टेम्परेचरमध्ये जे पाण्याचं व्यवस्थापन आहे, जे पाण्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण जास्त पण पाणी देणं गरजेचं नाही आणि पाणी कमी करणंही गरजेचं नाही. जे योग्य प्रमाण आपल्या जमिनीचा जमीन आपली ओलावा धरून राहील, उपशावर रान राहील अशा प्रकारे आपल्याला पाणी द्यायचं आहे आणि पाणी व्यवस्थितरित्या मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटमध्ये जे फ्लावरिंग वगैरे असं चांगल्या प्रकारे होत आहे आणि सेटिंग ही चांगल्या प्रकारे होत आहे आणि काही सेटिंग असं गळून पडतंय. तर अशा वेळी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये जे झिंक आणि बोरॉन आहे याचे प्रमाण कुठेतरी कमी आहे, तर झिंक बोरचं प्रमाण आपल्या प्लॉटमध्ये देणं आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा प्लॉट आपला कसा वाटला आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली असली तर आपल्या मित्राच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे बगलचे बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा. तर भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मेहनत करा मित्रांनो, कारण वावर आहे तोपर्यंतच पावर आहे. जय जवान जय किसान.